नर्मदे हर.
नर्मदे हर.
कोणतं जंगल आहे?
हे जयंती माता.
हां.
बोला ना तुम्ही.
जयंती मातेचं जंगल आहे आणि आता हे 7-8 किलोमीटरचं जंगल पूर्ण पार झाल्याच्या नंतर परिक्रमावासियांसाठी जाण्यासाठी खूप सुंदर असा लाकडाचा पूल, जो एक 400-500 वर्षापूर्वी अगोदर जशी लोक बनवायचे, अगदी त्याच प्रकारचं फील करून देणारा हा पूल आहे. खाडी नावाची नदी आहे आणि खूप स्वच्छ आणि सुंदर पाणी आहे. पहा पूल अगदी खूपच भारी फील होतं याच्यानं चालताना. नर्मदे हर. वा, पाणी किती स्वच्छ आहे, पूर्ण खालचं तळ दिसतो एकदम.
तळ दिसतोय एकदम.
आहा हा, अगदी नैसर्गिक.
हा, हा.
पहा पक्षी.
सदर पक्षी का?
नर्मदे हर.
किती छान आहे बघा.
खूपच छान.
इथं असं असं आश्रम असं पाहिजे.
या ठिकाणी खरंच, या ठिकाणी जीवन पूर्ण समर्पित केलं पाहिजे अशा ठिकाणी.
असं ठिकाणी.
खूपच
माझे सॉक्स भरलेले आहे. त्यामुळे हे नालायकपणा करत होता.
नर्मदे हर. हा पूल खूपच मजबूत आहे आणि आता या ठिकाणी मोटरसायकलसुद्धा ह्या पुलावून जाणार आहे. तुम्ही पाहू शकता मोटरसायकल आलेली आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. नर्मदे हर. खूपच नैसर्गिक पाण्याचा खळखळाट, पक्षाचा सुळसुळाट, किलबिलाट, सनसनाट, खूपच सुंदर, अगदी खूपच रमणीय वातावरण आहे. नर्मदे हर. मैया की जय हो. खूपच या ठिकाणी मोटरसायकल आलेली आहे. आता ती सुद्धा या लाकडी पुलावून जाणार आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहोत. नर्मदे हर. रामय्या.
नर्मदे हर. पक्षी, शांतता. आहा हा, जयंती माता, जयंती माता की जय हो. जयंती मातेचं जंगल आता काहीच वेळात संपणार आहे. तरी सगळ्यांना नर्मदा मैयाच्या कुशीतून सगळ्यांना नर्मदा मैयाचा आशीर्वाद लागू अशी मैयाच्या चरणी प्रार्थना करतो. नर्मदे हर, मात गंगे हर, जटाशंकरे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.